अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटीला विकत घेतली. अजित पवारांचे चिरंजीव parth pawar यांच्यावर उद्धव ठाकरे गटाचे नेते ambadas danve यांचा गंभीर आरोप. राज्यामध्ये या प्रकरणाची चर्चा व्हायला लागली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री पदावर असलेले अजित पवार आणि त्यांचे चिरंजीव parth pawar या दोघांच्या नावावरून जमीन घोटाळ्याचा आरोप केल्याने राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. हे प्रकरण फक्त एक जमीन व्यवहाराचं नव्हे, तर या प्रकरणाने थेट शासन व्यवस्थेवर, पारदर्शकतेवर आणि सत्ताधाऱ्यांच्या प्रतिमेवर प्रश्नचिन्ह उभा केला आहे. सुरुवात झाली उद्धव ठाकरे गटाचे नेते, विधान परिषदेतील विरोधी पक्ष नेते ambadas danve यांच्या एका गंभीर आरोपाने. दानवे म्हणाले, अजित पवार यांचे चिरंजीव parth pawar यांच्या कंपनीने अठराशे कोटी रुपयाची जमीन अवघ्या तीनशे कोटी रुपयात खरेदी केली आणि त्या व्यवहारासाठी फक्त पाचशे रुपयाचा स्टॅम्प ड्युटी भरली. फक्त एवढंच नाही, तर त्यांनी पुढे आणखी काही आरोप केले आहेत. जमीन खरेदीच्या प्रक्रियेत मूळ मालकांना विश्वासात घेण्यात आलं नाही, सातबारा क्लिअर नव्हता, म्हणजे जमिनीचा कायदेशीर ताबा अद्याप निश्चित नव्हता. तरीही अवघ्या सत्तावीस दिवसात व्यवहार पूर्ण झाला आणि अठ्ठेचाळीस तासात उद्योग संचालनालयाने स्टॅम्प ड्युटी माफ केली. हे ऐकल्यानंतर संपूर्ण राजकीय वातावरण एकच चर्चा सुरू झाली आहे. ही प्रक्रिया इतक्या वेगाने कशी झाली? एवढ्या मोठ्या रकमेची जमीन एवढ्या कमी किमतीत कशी मिळाली? ही जमीन पुण्यातील Koregaon Park परिसरातील आहे, जिथे parth pawar यांनी I T park आणि डाटा सेंटर उभारण्याची घोषणा केली आहे. त्यांनी सांगितलं आहे की या प्रकल्पामुळे रोजगार निर्माण होतील आणि महाराष्ट्रात तंत्रज्ञान क्षेत्रात गुंतवणूक वाढेल. पण ambadas danve यांनी प्रश्न केला, फक्त एक लाख रुपयाचं भांडवल असलेल्या कंपनीला एवढा मोठा प्रकल्प कसा काय शक्य होतो? एवढ्या मोठ्या जमिनीच्या खरेदीसाठी निधी कुठून आला? धाराशिव दौऱ्यावर असताना दानवे यांनी या प्रकरणाचा स्फोट केला. अजित पवारांचे चिरंजीव दोन दिवसात जमीन घेतात, अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटीमध्ये घेतात आणि त्यामुळे स्टॅम्प ड्युटी फक्त पाचशे रुपये. मग शेतकऱ्यांना सांगता सगळं फुकट लागतं का? पण स्वतःला काय जमीन फुकट मिळते? त्यांनी आणखी काही मुद्दे मांडले. भू संपादन केलेली जमीन परत कशी मिळते? महार वतनाची जमीन खाजगी कंपनीला देता येते का? कायदेशीर प्रक्रियेला भाग झाला होता का? ते म्हणाले, राज्यातील शेतकऱ्यांच्या फायला महिनोनुमहिनो मंत्रालयात अडकतात, पण parth pawar यांची फाईल दोन दिवसात मंजूर होते. हे कसलं शासन? हे कसले लोकशाही? दानवे यांनी टीकेची तो तुफान सुरू केला आहे. ते म्हणाले, राज्यात देवाभाऊ म्हणायचे की मेवाभाऊ? हे सरकार लोकांसाठी आहे की आपल्या कुटुंबासाठी? ते पुढे म्हणाले, ही जमीन घेताच येत नाही, नियमच तुमच्यासाठी गुंडाळून ठेवलेत. भूसंपादन झालेली जमीन परत मिळू शकतात का? हे सर्व नियम फक्त सामान्य जनतेसाठी आहेत का?
दानवे parth pawar यांनी थेट आव्हान दिलं, कोणत्या नियमानुसार ही जमीन घेतली, कायदेशीर प्रक्रिया काय होती, याचा संपूर्ण खुलासा parth pawar यांनी करावा. या प्रकरणावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ प्रतिक्रिया दिली. पत्रकार परिषद त्यांनी स्पष्ट केलं की या प्रकरणासंदर्भात मी सर्व माहिती मागवली आहे. महसूल विभाग, I G R, land records या सर्व संस्थेकडून तपशील मागवला आहे. प्राथमिक चौकशी सुरू केली आहे. फडणवीस म्हणाले, अजून संपूर्ण माहिती आलेली नाही, पण प्राथमिकदृष्ट्या ही मुद्दे समोर येतील. ते गंभीर आहेत. सगळी माहिती आल्यानंतर आम्ही योग्य ती दिशा ठरवू. चुकीचं आढळल्यास कठोर कारवाई होईल. ते पुढे म्हणाले, उपमुख्यमंत्री अजित पवार असं कोणताही प्रकार पाठीशी घालतील असं मला वाटत नाही. सरकारमध्ये सर्वांचं एकमत आहे. अनियमितता झाली असेल तर कारवाई होणारच. पत्रकारांनी विचारलं, हे प्रकरण सरकारची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न आहे का? त्यावर फडणवीस यांनी उत्तर दिलं, सरकार कोणाचाही पक्षपातीपणा समर्थन करणार नाही. चौकशी होईल आणि दोषी कोण असेल त्यावर कारवाई निश्चित होईल. हे विधान म्हणजे फडणवीस यांनी स्वतः या प्रकरणात तटस्थ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कारण अजित पवार हे आता भाजपसोबत सत्तेत आहे आणि अशा वेळी त्यांच्यावर थेट आघात करणं म्हणजे महायुतीत तणाव निर्माण होऊ शकतो. अजित पवार आणि शरद पवार यांच्यातील मतभेद सगळ्यांना ठाऊक आहे. त्यातच parth pawar यांचं नाव पुन्हा एकदा पुढे आलं आहे. या वादाला नवीन वळण मिळालं आहे. शरद पवार यांनी अप्रत्यक्षपणे म्हटलं होतं, जोपर्यंत परिपक्व होत नाही तोपर्यंत राजकारणात येऊ नये. त्या पार्श्वभूमीवर parth pawar यांनी पुन्हा एका वादाच्या केंद्रस्थानी आल्याने पवार कुटुंबातील समीकरणावरही प्रश्न निर्माण झाले आहे. थोडा व्यवहाराचं गणित पाहूया. जमिनीची बाजारभावानुसार किंमत सुमारे अठराशे कोटी, व्यवहार किंमत फक्त तीनशे कोटी, मुद्रांक शुल्क, स्टॅम्प ड्युटी केवळ पाचशे रुपये, कंपनीचं मूळ भांडवल एक लाख रुपये. हे आकडे बघून सर्वसामान्य नागरिक विचारात पडला आहे. हे काही सर्व खरेदी सामान्य खरेदी विक्री नाही, यात काहीतरी मोठं दडलेलं आहे. महसूल विभाग, रेकॉर्ड्स आणि उद्योग संचालनालय यांच्याकडून माहिती मागवत आहेत. प्राथमिक चौकशीत हे लक्षात आलं आहे की ही जमीनच अधिग्रहण पूर्वी सरकारकडून झाला होतं. ही अटीनुसार ती जमीन पुन्हा विक्रीस देण्यात आली आहे. फडणवीस यांनी संकेत दिले आहेत की जर नियमाचं उल्लंघन झालं असेल तर व्यवहार रद्द होऊ शकतो आणि संबंधित का अधिकाऱ्यावर कारवाई केली जाईल. संपूर्ण प्रकरण उघड झाल्यानंतर अजित पवार यांनी अद्याप थेट प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यांचा राजकीय अनुभव मोठा आहे, त्यामुळे ते नेहमीप्रमाणे मौन धारण पाळत आहेत. मात्र त्यांच्या जवळच्या सूत्रांकडून कळत आहे की हा पूर्णपणे कायदेशीर व्यवहार आहे आणि सर्वप्रथम नियमानुसार झाली आहे.
त्यांच्या मते हा केवळ राजकीय हेतून उचललेला मुद्दा आहे. ambadas danve यांनी पुन्हा ट्विट केलं, ही लूट नाही तर राज्याचा अपमान आहे. तर भाजपच्या प्रवक्त्यांचं उत्तर आहे की दानवे आणि उद्धव ठाकरेंनी आधी त्यांच्या काळातल्या जमिनीचा व्यवहार बघावेत. अशा प्रकारे आरोप प्रत्यारोपाचं चक्र सुरू झालेलं आहे. अजित पवार यांची प्रतिमा आणि त्यांच्या गटाकडून थेट परिणाम होऊ शकतो, कारण ते सध्या सत्तेत आहे आणि अर्थ खात्याचे जबाबदार पदही त्यांच्याकडे जाईल. जर प्राथमिक चौकशीत काही गोंधळ सापडला तर व्यवहार रद्द होण्याची शक्यता आहे. भाजप आणि अजित पवार यांच्या नात्यात अंतर निर्माण होऊ शकतं का? फडणवीसांनी जर तटस्थ दाखवली असली तरी ते दबाव दोन्ही बाजूंना वाढू शकतो. जर चौकशीत आरोप खरे ठरले तर ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी जमीन लूट प्रकरण ठरेल आणि जर आरोप खोटे ठरले तर विरोधकांना राजकीय बदनामीचा डाव उलटा फसलेला दिसेल. तर या जमीन घोटाळा प्रकरणाबद्दल parth pawar हे दोषी असतील का? कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि जाता जाता सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.